लेट लेट झाले झाले कोण तुम्ही कोण काय साहेब का काय लावली ऑफिस मध्ये कंप्लेंट करा किती लेट झाले तुला दा। सात वाजता येतो सात वाजता नसते शनिवारची शाळा साडेसातले असते समजलं तुम्हाला माहित नाही शाळा किती वाजता माहित नाही कोणी मग किती वाजता आले मग तुम्ही मग आता लालो साडेसातले साडेसात वाजले काय मग किती वाजले पाडाय तुम्ही साहेब नाही गे मग कोण तुम्ही कोण आहे चपराशी नाही तुम्ही लवकर गेटच्या बाहेर अशी मारांना दे लक्षात तुम्ही फटकन गेटच्या बाहेर निघा पालक नाही काय हो पालक आहे पाहिले पाय तुमच्यासारखे पालक पाहिले मग त्याला तिकडे काना खालचा सांगता मग छप्पन पालक पाहिले झालं निघा तिकडे बाहेर गेटच्या बाहेर लवकर जा तुम्ही दोन मिनिटात विचारायचं नसते काय हा काही विचार लागत नाही साहेब नाही तुम्ही विचार म्हणजे कोणी विचारणार नाही नाहीये मी बारा वाजता कोणी विचारू शकत नाही मला काही काम असू शकते समजला करून घेता लेट झाले का तुम्ही काय बॉस साहेबगिरी करून आले का इथं जास्त शानपणा करून आले काय लेट झाले का विचारलं कसं लेट झाले का म्हणून बाबा सात चाळीस हो मग किती किती झाले सात वाजता सात वाजता का झाड ना पाच वाजता इथंच थांबतो रात्री तुमच्या घरी जेवण करत जाईल इथं थांबत जाईल ले मोठे लेट झाले का फेट झाले का करून राहिले का जास्त छानपणा का। ना तुम्हाँ तुम्हाँ का करू इथं तुम्हाला काल मी सांगत ना समजा प्रेमाने सांगतलं साऱ्या गोष्टी सांगतल्या तुम्ही अगोबून का इथं येऊ मी लेट झाले काय सर चाळीस एवढ्या तुम्हाला घड्यावर समजते मग का तुम्हाला निघा तिथं वेळ वेळ डिस्टर्ब आमच्या जाऊ डिस्टर्बून टाकायचा खोली बांधून देतो तिथं गेटवर तिथं थांबत जा तुम्ही

हा तुमच्या घरचे नौकर नाही की आम्ही समजलं मग कोणाचे नौकर आहे तुम्ही आम्ही शासनाचे आहे शासनाचे तुमचे नाही आहे शासन विचारा ना माझे समज जा चला घ्या रे फटाफट लावा लाई सांगा ऑफिस मध्ये जाऊन साडेसात ले शाळा होती तर सात चाळीस ले सर आले म्हणा दहा मिनिटं लेट झाले म्हणा सर उशीर आले सांगून दे पालकाले गेटच्या बाहेर काढता अधिकार आहे तुम्हाला हो हाय ना लायकीचा पालक असला तर आम्ही त्याला खुर्ची देतो बसवतो त्याला सन्मानाने चहा पाजतो पाणी पाजतो त्याचा नमस्कार करतो पण ते पालक तेवढा लायकीचा पाहिजे का मी म्हणजे मी लायकीचा नाही का ते माहिती नाही मला आता ढोकू नका तू जा ढोकू नका तू जा पालकाले गेटच्या पा बाहेर काढता तुम्हाला हो दा तुम्ही दुप्पट बोलाल <laughs> तुम्ही तर आम्हाला उलटे त्याला काय वाटलं झालं कि बा सर एकदम आपण म्हटलं सर आपल्या बरोबर तुमच्या सारखे लय पाहिले आताच नोकरी नाही लागली ना बाबा तीस वर्ष गेले मोठे मोठे गाव पाहिले अध्यक्षांचे गाव आता तुम्हाला सारे पाहिले सारे गाव पाहिले शब्दात सोप्या गाव पाहिले लय काय अधिकारी करून करून काय करतो रेकॉर्डिंग करायला लागलं मी बोलतो हे टेप करा दाखवा देतो या गावात उचलून दुसरा गाठ टाकण्याच्या कळत नाही करत चालो पण साठी पहिले तुम्हाला शिक्षक पहिले विचार का तुमच्या गावात कोणता शिक्षक देऊ त्याची पहिले सोय लावून उलटवता आणि त्याचे शिक्षक आले समजावून आम्हाला सांगते पण असे काला खालत देतो गेटच्या बाहेर काढतो हा शब्द कोणाने वापरला व्यक्ती कोणच बोलतो मी काल झालं ना आपलं एवढं रामायण महाभारत झालं तरी तुम्ही सुधारले तिथं मग सुधारला नसेल माणूस समजते तुम्ही आता चला घ्या रे पडा तुमचा सत्कार घ्यायला लागते याचा अर्थ ना शब्द बेकार आहे ना लय बेकार आहे ना समजाल ना मग

तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका